Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
नृसिंहवाडीत दर्शनासाठी आलेल्या तरुणाचा पाण्यात बुडून मृत्यू, कुटुंबावर शोककळा. नृसिंहवाडी, तालुका शिरोळ येथे दर्शनासाठी आलेल्या एका तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची हृदयद्रावक घटना सोमवारी दुपारी घडली. नरेंद्र आप्पासाहेब माने, वय 39, राहणार कोरवी गल्ली, कुरुंदवाड असे मृत व्यक्तीचे नाव आहे. नरेंद्र माने हे आपल्या पत्नी व दोन लहान मुलांसह नृसिंहवाडी येथे देवदर्शनासाठी आले होते. दर्शनानंतर कुटुंबियांनी नदीकाठी थोडा वेळ विश्रांती घेतल्यानंतर मुलांना घेऊन आंघोळीचा आनंद लुटण्यासाठी पाण्यात उतरले. मात्र पाण्याचा अंदाज न आल्यामुळे नरेंद्र माने खोल पाण्यात गेले आणि बुडाले. घटनेनंतर उपस्थित नागरिकांनी आरडाओरड करत मदतीसाठी आवाज दिला. माहिती मिळताच वजीर रेस्क्यू फोर्सचे रऊफ पटेल, नावाडी अक्षय शिंदे व त्यांच्या सहकाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि शोधमोहीम सुरू केली. अवघ्या तासाभरात मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. शिरोळ पोलिसांनी घटनेची नोंद घेत मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवला असून त्यानंतर नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. मयत नरेंद्र माने हे कुरुंदवाड येथील रहिवासी असून मोलमजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. त्यांच्या अचानक मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. त्यांच्या पश्चात पत्नी व दोन लहान मुले असा परिवार आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.